शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं मशाल यात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. जिल्हा प्रमुख जालिंदर बुधवत या ठिकाणी आहेत, त्यांच्या नेतृत्वात हे मशाल यात्रा जी आहे ती सुरू झालेली आहे. काय नेमकं त्यांचं म्हणणं आहे, कशासाठी ही मशाल यात्रा आहे ते आपण जाणून घेऊया. भाऊ, काय सांगाल, ही यात्रा कशासाठी आणि ही यात्रा काढण्याच्या मागं कुठेतरी सरकार हे अपयशी ठरलेलं असं तुम्हाला वाटते का?
निश्चितच सरकार हे अपयशी ठरल्यामुळंच खऱ्या अर्थाने आज आम्हाला या ठिकाणी रस्त्यावर उतरावं लागू राहिलं. शेतकऱ्याचा अंधकार दूर करण्यासाठी खऱ्या अर्थाने मशाल यात्रा आहे. या मशाल यात्राच्या माध्यमातून आम्ही गावागावामध्ये जाऊन शेतकऱ्याचे प्रश्न जाणून घेणार, गोरगरिबाचे प्रश्न जाणून घेणार, विद्यार्थ्याचे प्रश्न जाणून घेणार आणि या सरकारला हे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी भाग पाडणार. यासाठी आम्ही संपूर्ण 5 तारीख ते 15 तारखेपर्यंत हा मशाल यात्रेचा समारोप आम्ही 23 तारखेला मोर्चाच्या रूपांतरामध्ये करून भव्य एक मोर्चा बुलढाणा विधानसभेच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर काढणार आणि या सरकारला या शेतकऱ्यांच्या गोरगरिबांच्या सगळ्या समस्या सोडून घेण्याला भाग पाडणार.
निश्चितच या ठिकाणी जिल्हा संपर्क प्रमुख देखील आहेत, ज्यांनी लोकसभा निवडणूक लढवलेली आहे. भाऊ, काय सांगाल, जिल्ह्यात महाविकास आघाडीचं कसं शक्ती निर्माण झालेली आहे, कशी ताकद या ठिकाणी आहे, काय सांगाल?
महाविकास आघाडीची शक्ती आपल्या जिल्ह्यातच नाही संपूर्ण राज्यातच वाढलेली आहे. कारण आपण रोजच पाहतो की या सरकारच्या राजवटीमध्ये कुणीही या ठिकाणी समाधानी नाही. आज आपण पाहतो शेतकऱ्यांचे काय हाल चालले, सोयाबीनचे असतील, कापसाचे असतील. मागच्या महिन्यामध्ये धनंजय मुंडेंनी एक बैठक घेतली, जिल्ह्यातले आमदार तिथं असल्याचं दर्शवलं गेलं आणि 31 ऑगस्ट पूर्वी सगळा पीक विमा हा मिळेल, ज्यांच्या काही त्रुटी होत्या त्या त्रुटी बी आपण मान्य केल्या त्यांनी आणि सगळं सरसगट मिळेल म्हणून कुठं काय मिळालं? सप्टेंबर आहे आज 5चा. म्हणून या ठिकाणी महिलांच्या बाबतीत, मुलींच्या बाबतीत आपण पाहिलं, बदलापूर प्रकरणी पाहिलं, छत्रपती शिवरायांचा पुतळा नुसताच भ्रष्टाचाराचा एक आपण पाहिलं नमुनाच होता तो, म्हटलं तरी चालेल की जर तो 6 महिन्याच्या आत जर पडत असेल तर कोणत्या क्षेत्रामध्ये नाही, नुसता भ्रष्टाचार सुरू आहे, नुसते या ठिकाणी कायदा व सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण झालेले आहेत, शेतकऱ्यांना अतिशय वाईट परिस्थितीमध्ये नागवल्या जात आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी आज आवाज उठवत आहोत.
शेतकऱ्यांचे प्रश्न जसेच्या तसेच आहेत, अजून ते मार्गी लागले नाहीत, ते मार्गी लागावे यासाठी हा मशाल यात्रेचं आयोजन आहे. युवा नेते आहेत संदीप दादा, काय सांगाल, युवकांच्या काय समस्या आहेत, रोजगाराच्या काय या ठिकाणी संधी उपलब्ध झाल्यात का भागात?
नाही, या भागामध्ये जो विकास आहे तो फक्त शहरामध्ये जे लोक स्वतःच्या कष्टातून दोन पैसे मिळवण्याचा प्रयत्न करतात, त्या लोकांचे उद्योगधंदे उद्ध्वस्त करण्याचं काम या मतदारसंघामध्ये झालेलं आहे, वेगवेगळ्या विकास कामाचा बागुलबुवा दाखवून. त्याच्यामुळं मोताळा बुलढाण्यामध्ये MIDC वाढली पाहिजे, सोयाबीन कापसावर आधारित प्रकल्प उद्योग आले पाहिजे, प्रोसेसिंग युनिट आले पाहिजे, याच्यासाठी सुद्धा मशाल यात्रा आणि आक्रोश मोर्चामध्ये आपण ती मागणी केलेली आहे. त्याच्यामुळं शेतकरी, कष्टकरी, युवक, युवती, महिला कुठलेही कोणाचे प्रश्न या मतदारसंघामध्ये सुटलेले नाही. राज्यामध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे आणि त्या प्रश्नावर आम्ही आवाज उठवतो आहोत.
निश्चितच ही मशाल यात्रा जी आहे, युवक असतील, युवकांना जे बेरोजगार युवक आहे, युवकांना रोजगार मिळावा, शेतकऱ्यांच्या शेतीमालाला भाव मिळावा, यासह इतर मागण्यांसाठी ही मशाल यात्रा काढण्यात आलेली असल्याचं या ठिकाणी सांगितलं आहे. दीपक मोरे, NavaRashtra, बुलढाणा.